आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या अध्यक्ष महोदय तीन चार अधिवेशनामध्ये मी सातत्यानं या विषयावरती लक्षवेधी मांडित आहे मी विधान परिषदेचा आमदार असल्यापासून या सगळ्या विषयावरती भूमिका मांडतोय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील एस सी एस टी ओ बी सी मायनर ओ बी सी फी जे एन टी या सर्व कॅटेगरीतील लोकांच्यावरती इफेक्ट करणारा विषय आहे राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे आणि अध्यक्ष महोदय दोन तीन लाख हा नुसतं मी शिक्षण विभागाचा मांडतोय पण सर्व विभाग आरक्षण देऊन उपयोग काय आज जर तुम्ही कायदा काय म्हणतोय बिंदू नामावली एकोणीसशे सत्तरला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले जेव्हा जेव्हा रिझर्वेशन ओबीसीचं रिझर्वेशन आलं बिंदू नामावली चेंज झाली नंतर व्हिजे एन टी त्यामध्ये प्रवर्ग तयार केला सत्त्याण्णवला परत ते बिंदू नामावल्या बदलल्या दोन हजार अठराला मराठा आरक्षण आलं परत बिंदू नामावली बदलली परत मराठा आरक्षण रद्द झालं परत चेंज झाली परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं बिंदू नामावली बदलली तर सभा अध्यक्ष महोदय ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे निवड निवडणुका नाही पॉइंटेड काढणारच नाही ना विषय काय आहे विषय नाही ह्या काय किरकोळ विषय नाही जमत नसेल तर मी बोलत नाही मला काही नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही विषय जर सविस्तर विषय विषय काय विनंती विषय एवढा मोठा सिरियस आहे पॉईंटेड बोलू शकत नाही मी मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे बिंदू मध्ये बदल झालाय आणि याच्या बद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत सरकारचे निर्णय काय आहेत एकोणीसशे सत्त्याण्णव च पत्रक आहे सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मध्ये आला तो खुल्यामध्ये बसत असेल तर खुल्यामध्ये घ्यावा आता काय करतायत हे सगळे लोक अधिकारी लोक मागासवर्गीयांची मुलं ओपन मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मध्ये दाखवत नाही त्यांना परत तुम्ही त्याच्या जातीच्या जा बिंदूवरती दाखवताय जातीच्या जा बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना बरं हे मी पुरावे घेऊन आलोय मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही अहो मी या करणारच नाही विषय मी तीन वेळा बोललोय नुसतं तीन वेळा बैठक केल्या प्रश्न घ्या उत्तर नाही नाही मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे कुठला द्यायचा आहे पुणे महानगरपालिकेचा पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले हे ओपनच्या यादीमध्ये आहेत आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं एस सीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं एन टीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं ही सासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही म्हणते उत्तर दे नाही नाही अजून विषय ना पुढं बघा मला माझी लक्षवेधी कॅन्सल करा आपण प्रश्न मला उत्तर नको आहे तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल एवढा मोठा विषय दोन तीन लाख लोकांच्या वरती अन्याय केलाय सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे आपण प्रश्न विचारा उत्तर घेऊन प्रश्न काय विचार देत नाही तुम्ही तर काय बोलणार आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये अध्यक्ष महोदय सन्मान्य पडळकर साहेब विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते या या लक्षवेधी ही ऐकून घ्या ऐकून घ्या आता आता उत्तर द्या तुम्ही मला ऐकू नका म्हणजे अरे उत्तर घ्या उत्तर घ्या उत्तर घ्या मी मी अतिशय नम्र मी मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय मी तुम्हाला विनंती केली ही चौथी लक्षवेधी परत घ्या हो बरोबर आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजवून घ्या विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू कारवाई करू परंतु आत्ताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका